भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि राष्ट्रवादी सरकार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार हे आश्वासन देऊन सत्तेमध्ये आलेलं आहे परंतु हे नानायक सरकार जेव्हा सत्तेत आलं त्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ तोडण्याचं काम केलं शेतकऱ्यांची थट्टा उडवली शेतकऱ्यांना कर्जमाफी तर देणं दूर राहिलं परंतु त्याची थट्टा मस्करी येथे मंत्री करायला लागले सन्मान्य बच्चू कडू यांच्या नेतृत्वामध्ये आज महाराष्ट्रामध्ये सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या घरासमोर मशाल पेटवा टेम्पाय पेटवा आंदोलन आम्ही घेतलेलं आहे या आंदोलनामध्ये आम्ही स्थानिक आमदाराला मागणी करतो आहे की तुम्ही माननीय मुख्यमंत्री मोदी असतील किंवा विधीमंडळ असेल तिथं तुम्ही आमच्या एक ठराविक मागण्या आम्ही ठेवतोय त्या मांडा आणि त्याच्यावरती काम करा मागण्या आमच्या अशा आहेत की शेतकऱ्यांना शंभर टक्के त्यांचा कोरा सात बारा कोरा झाला पाहिजे कर्जमाफी झाली पाहिजे हमीभावानं त्यांचा माल घेण्यात आला पाहिजे आणि जे व्यापारी हमीभावानं माल घेत नाहीत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे पेरणी ते कापणी संपूर्ण खर्च हा एमआरजन्सीमध्ये झाला पाहिजे आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन भेटलं पाहिजे या प्रमुख मागण्यासह आज आम्ही परभणीतले पालकमंत्री माननीय माननीय बोडीकर यांच्या कार्यालयासमोर आणि परभणीचे आमदार माननीय राहुल पाटील यांच्या घरासमोर आम्ही आंदोलन करतो आहे आणि हे आंदोलन प्राथमिक असेल याच्यानंतरचं आंदोलन सन्मान्य बच्चो यांच्या नेतृत्वामध्ये अतिशय उग्र होईल आणि सरकारला शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावाच सा लागेल ला आणि करावाच लागेल पक्षात